अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे स्वतंत्र पोलीस होण्यासाठी अनेक वर्षापासून गृह खात्याकडे प्रस्ताव पाठवून देखील स्वतंत्र पोलीस ठाणे होऊ शकत नसल्यानं माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी पोलीस दूरक्षेत्रासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी आंदोलनकर्त्यांचा महत्त्वाचा प्रश्न असल्यानं वरिष्ठांपर्यंत ही माहिती पोहोचवून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. बीड जिल्ह्याच्या सरहद्दीला बोधेगाव हे लागून असल्यानं गुन्हेगार या परिसरात गुन्हे करण्यासाठी येत असल्यानं आणि पोलिसांचे मनुष्यबळ कमी पडत असल्यामुळे येथे स्वतंत्र पोलीस ठाणे होणे गरजेचे आहे. यावेळी कसम शेख, मुसा शेख, सर्जेराव घोरपडे आदींसह परिसरात ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावातील परिसरातील सर्व शेतकऱ्यातील, व्यापाऱ्यातील सर्व लहान थोर कुटुंबातील गोरगरिबांनी येऊन पाठिंबा दिला आणि या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या, एक नंबरची मागणी होती आपली बोधेगाव येथील 35 गावातील जे आपले पोलीस कर्मचारी असतील, या पोलीस कर्मचाऱ्याचे आम्ही 10 कर्मचारी आणि एक PSIची जी मागणी केली होती आणि स्वतंत्र पोलीस स्टेशनच्या काही त्रुटीमुळं जो प्रस्ताव मागं आलेला आहे हा प्रस्ताव परत पाठवण्यात येईल आणि याला तुम्हाला आम्ही सर्व सहकार्य करू असं नांगरे साहेबांनी आम्हाला शब्द दिला. आणि या आमच्या ओपीला 7 कर्मचारी आणि एक PSI अशी दोन ग्वाही दिली. 2 दिवसात आम्हाला तुम्हाला स्टाफ पूर्ण देतो 7चा आजचा आणि उद्याचा प्रस्ताव पाठवून देऊ अशी की त्यांनी ग्वाही दिली. दुसरा असा आमचा बोधेगाव बाजार तळ असा बाजारपेठ गुरुवारचा बाजार असतो. या बाजारामध्ये भाजीपाल्याच्या बाजारात जे मंगळसूत्र चोर, दर बाजारी मोबाईल चोरी येते, याच्यासाठी आम्हाला लेडीज स्टाफ पाहिजे होता. तर तो त्यांनी सांगितलं आम्ही लेडीज स्टाफ दर गुरुवारी तुम्हाला लेडीज स्टाफची पूर्तता करू. आणि बाजार दर बाजारी जो ट्रॅफिकचा प्रश्न होता, या ट्रॅफिक प्रश्नासाठी आमचे कर्मचाऱ्यांना 2 कर्मचाऱ्यांना तिथे सतर्क राहण्याचे सांगून सकाळी 7 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अशी त्यांनी ग्वाही दिली. आणि या शाळा कॉलेज आणि शाळा असन कॉलेज असन या कॉलेजच्या संदर्भात जे रोमियो असतील यांचे प्रत्येक कॉलेजवरचे CCTV कॅमेरे चेक करून जे मुलं त्यांना त्रास देत असतील मुलीला, अशा मुलावर आम्ही 100% कारवाई करू अशी एक त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
maharashtra TV24 करिता जयप्रकाश बागडे, अहमदनगर.